आपल्याला सर्वांबद्दल आपलेपणाने राहता आलं पाहिजे. म्हणून आपण नेहमी सांगत असतो की भक्तीमधून कसे आपल्याकडे परिवर्तन व्हायला पाहिजे. म्हणून प्रेम भक्ती स्वरूप प्रीती असे शब्द वापरतात. अंतर्मनामध्ये स्वयंस्मरणामध्ये आपण तो घेतलेला आहे. बऱ्याच लोकांना वाटतं हे कुठलं वेगळंच काहीतरी सांगताय. प्रेमभक्ती ही स्वरूप भक्ती आहे. परमेश्वराबद्दल असलेली जी प्रेमभक्ती आहे त्याच्यातून आपण त्याचीच रूपं म्हणून ज्यांच्याकडे पाहतो त्यांच्याबद्दल प्रीती निर्माण होते. म्हणून प्रेमभक्ती स्वरूप प्रीती. स्वरूप म्हणजे परमेश्वराचं वर्णन चिंतन केल्यामुळे जी शांती मिळते म्हणून शांती स्वरूप सहिष्णुता. की आपल्या मनामध्ये ज्या परमेश्वराचं चिंतन असतं तर आपण शांत असतो, शांती असते आपल्याकडे. आणि त्याच्यातून समोर कोणी जर वेडावाकडा वागला तरी आपल्याकडे सहिष्णुता आहे, आपल्याला त्याचा राग येत नाही, चीड येत नाही, थोडं आपण शांतपणे ते सहन करू शकतो. परमेश्वराचं चिंतन केल्यामुळे जी तृप्ती निर्माण होते त्या तृप्ती स्वरूप समाधान, आपल्या मनात सतत समाधान असतं. आधी हे हवं ते हवं ते हवं राहत नाही. बरेच लोक म्हणतात आता आम्हाला काय करावं असं वाटत नाही, थोडं थोडं समाधान आलं असं समजायचं. सगळं समाधान सतत वाटलं पाहिजे. काय कसली अपेक्षा असता कामा, म्हणजे आग्रह असता कामा नये. म्हणजे दुराग्रह पण नको आणि अगदी आसक्ती पण नको. लक्षात घ्या, आसक्ती आणि दुरासक्ती याच्यामध्ये निरासक्ती आहे. म्हणून मिळालं, कोणी दिलं घ्या, नको म्हणू नका, आणि कोणी नाही दिलं म्हणून रागावू नका. कधी कधी आपल्या लग्नपत्रिका आपल्या बाजूला देतात, आपल्याला देत नाही. काय माणूस आपल्याला देत नाही, पण त्याला म्हटलं तू काय जाणारच गावी त्याच्यावर, त्याने जर दिला गेला, मला जायचं नव्हतं पण द्यायला पाहिजे ना पत्रिका, मान आहे ना माझा. ही जी आसक्ती आहे माणसाला मानाची, आणि तो मग आपल्याला जायचं ना, सभा एवढं लांब आहे, गावी गावी कोण जाणार असं पण असतं ना. तरी पण पत्रिका दिली नाही म्हणून मान दिला नाही, ही जी मानाची आसक्ती असते त्याच्यात आपण रागावतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला कसंही होतं ते लक्षात घ्या. म्हणून आसक्ती पण नको आणि दुरासक्ती पण नको पण नाही आणि हवं पण नाही. त्याच्यामध्ये जे आहे ते आहे, स्वीकारा. जे मिळेल त्याचा स्वीकार करा आणि त्याच्यात आनंदाने जीवन जगा, त्यात ते समाधान असतं. म्हणून तृप्ती स्वरूप समाधान, विवेक स्वरूप संयम. विवेक म्हणजे सर्वत्र ही ईश्वरी शक्ती एकत्वाने नांदते आहे प्रत्येक रूपारूपामध्ये, त्याला म्हणतात विवेक. सर्वत्र ही ईश्वरी शक्ती आहे हा दृढ भाव असला की तो विवेक असतो आणि त्याच्यातून संयम येतो आपल्याकडे. समोरची व्यक्ती कशी रूप कसंही वागो, आपल्याला माहिती आहे तिथे ईश्वरी शक्ती नांदते. तर आपण काय करतो, संयम ठेवतो, नाही मोठे आदर असतो. म्हणून विवेक स्वरूप संयम. परमेश्वराबद्दल जितकं चिंतन तितकं विनयशील माणूस होतो, म्हणून समजून घेण्याची वृत्ती तयार होते. हे परिवर्तन कसं होतं ते सांगतो मी. विनय स्वरूप सामंजस्य म्हणजे समजून घेतो, जरी अनिष्ट वागलाय वाईट वागले तरी हा माणूस कसा करतो, जो साधक असतो तो समजून घेतो, जाऊन त्याला हे समजत नसेल, असं काही गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे त्याला राग नसतो, चीड नसते, तर ती प्रकृती परिस्थिती तो सहज स्वीकारतो.
आणि आदर स्वरूप आपलेपण. प्रत्येकाबद्दल आपल्या मनामध्ये आदर असला पाहिजे, कारण तिथे ईश्वरी शक्ती नांदते. हे साधकाला ज्या पक्का भाव असेल, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ईश्वर दिसतो म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी ईश्वरी शक्ती नांदते आहे, हा दृढ भाव असला पाहिजे, ती खरी भक्ती आहे. प्रत्येक व्यक्ती ही ईश्वरी शक्ती आहे, इतकं घट्ट झालं पाहिजे की समोरचा माणूस रूप कसंही दिसू दे, पण तिथे ती ईश्वरी शक्तीच आहे. तिथे आपल्याला आदर स्वरूप आपलेपणातून त्याच्याशी संबंध आहे. म्हणजे सद्गुण हे स्वरूप स्मरणातून हे सद्गुण जेव्हा प्रगट होतात तेव्हा ती खरा भक्त तयार होतो. म्हणून खरा भक्त तोच खरा ज्ञानी. समस्त ही श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो, तो भक्ता माझी राहो आणि ज्ञानिया तोची. खरा भक्त कोण, खरा ज्ञानी कोण? समस्त ही श्री वासुदेव, जे जे आहे ते श्री वासुदेव म्हणजे सांगतो आपण ते प्रत्येक व्यक्ती ईश्वरी शक्ती आहे. हा भाव जेव्हा आपल्याकडे पक्का होतो तेव्हा खरी भक्ती सुरू होते प्रत्येकाबद्दल. म्हणून तो समोरचा माणसाबद्दल आपल्याकडे दुजेपणाच नसतो, त्याचं भलं व्हावं, कल्याण व्हावं ही सद्भावना आपल्याकडे सतत असते. आणि ही सद्भावना जेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला निर्माण व्हायला लागला की ती खरी देवाची भक्ती असते. आणि ही देवाची भक्ती सर्वांना आत्मसात व्हावी ही सद्गुरुचरणी प्रार्थना.